Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
पिंपळनेर मोकाट कुत्र्याचा हैदोस, रोशन नगरात चार नागरिकांना चावा, नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण. पिंपळनेर शहरातील रोशन नगर भागात पिसाळलेल्या मोकाट कुत्र्याने थैमान घालत तब्बल चार नागरिकांवर हल्ला करत त्यांना जखमी केल्याची घटना आज सकाळी उघडकीस आली. या घटनेमुळे परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले असून नागरिकांनी तातडीने कारवाईची मागणी केली आहे. ही घटना आज सकाळी सुमारे दहा वाजेच्या सुमारास घडली. जखमी झालेल्यांमध्ये मुजीबर रहमान शेख वय बावन्न, जीवन भालचंद्र चित्ते वय पंचेचाळीस, ललिता भाईसिंग जाधव वय चाळीस आणि तन्वी योगेश साबळे वय सात यांचा समावेश आहे. सर्व जखमींना तात्काळ पिंपळनेर ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र पुढील उपचारासाठी त्यांना धुळे येथील जिल्हा रुग्णालयात रुग्णवाहिकेद्वारे हलविण्यात आले आहे. दरम्यान पिंपळनेर शहरात मोकाट कुत्र्यांचा त्रास दिवसेंदिवस वाढत असून प्रशासनाने याकडे अद्यापही गांभीर्याने लक्ष दिलेले नाही. आजची घटना ही प्रशासनाच्या उदासीनचे उदासीनतेचे प्रत्यक्ष उदाहरण ठरते. नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण असून शाळकरी मुले, महिला, वयोवृद्ध यांच्यासाठी रस्त्यावर फिरणेही कठीण झाले आहे. या भागातील स्थानिक नागरिकांनी प्रशासनाकडे तातडीने उपाययोजना करण्याची मागणी केली आहे. पिसाळलेल्या कुत्र्यांचा बंदोबस्त करावा व मोकाट कुत्र्यांच्या वाढत्या संख्येवर नियंत्रण आणावे, अन्यथा तीव्र आंदोलनाचा इशारा नागरिकांनी दिलाय. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी रफिक शेख, पिंपळनेर.
आज रोजी रोशन नगर परिसराजवळ बापू चौरे आश्रमा शाळेजवळ एका सात वर्ष मुलीला भटक्या कुत्र्याने चावा घेतलेला आहे आणि बाकीचे सगळं परिसरातील आठ दहा लोकांना तो त्रास झालेला आहे. याच्या आधीही घटना घडलेली आहे. तर ब- आम्ही विनंती करतो सगळ्या नागरिकांच्या वतीने की नगर परिषदनी या दखल द्यावी की भटक्या कुत्र्यांचा बंदोबस्त करावा करण्यात यावा आणि मोकाट जनावरे जे रस्त्यावर बसतात ते घरांमध्ये शिरत आहे त्यांचाही बंदोबस्त करण्यात यावा. आ, सिव्हिलला ते आठ दहा लोक सगळे गेलेले असून तिथं रेबीचं इंजेक्शन दिले आहे, पण सगळ्या गंभीर परिस्थिती निर्माण झाल्या असल्या कारणाने सरांनी त्वरित एकशे आठमध्ये धुळे सिव्हिलला रेफर केलेलं आहे. तर तरी सगळं गावकरीच्या वतीने आम्ही विनंती करतो प्रशासकांना की भटक्या कुत्र्यांचा बंदोबस्त करण्यात यावा, एवढीच विनंती आहे.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.